आमच्या महार समाजाच्या शौर्यगाथा या आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. रायगड किल्ल्याचे किल्लेदार जे ज्यांना शैनाक महार या नावानं ओळखलं जायचं, संभाजी राजांना बुऱ्हाणपुरामध्ये ज्यावेळेस शत्रूंनी घेरलं त्यावेळी पंचवीस सैनिक केवळ महार त्या समाजाचे त्या ठिकाणी गेले.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. सध्या सोशल मीडियावरती देवेंद्र फडणवीस यांचा एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्या व्हिडिओमध्ये त्यांनी ज्या स्पष्टपणे सांगितलं आहे की ज्या पद्धतीने संभाजी महाराजांना अडकविण्यात आलं होतं किंवा संभाजी महाराजांना ज्यावेळेस औरंगजेबाकडनं त्यांची छेड चालू होती तेव्हा त्यांना वाचविण्यासाठी कुणी दुसरं तिसरं गेलं नसून तेव्हा फक्त महार जातीचे पंचवीस शूर योद्धे त्या ठिकाणी गेले होते आणि त्यांनी जे आहे छत्रपती संभाजी महाराजांना वाचविण्याचा प्रयत्न केला होता असं त्या ठिकाणी ते बोलताना दिसत आहे. सध्या सोशल मीडियावरती त्यांचा तो व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. त्यामध्ये बोलत असताना त्यांनी अनेक गोष्टींचा उलगडा केला. त्याचसोबत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळामध्ये जे आहे महार समाज हा फक्त त्यांच्या सैन्यामध्येच नव्हता, तर त्या ठिकाणी महार समाज हा जो आहे त्या ठिकाणी मोठमोठ्या पदांवरती देखील होता. अनेक किल्ल्यांचे किल्लेदार देखील देखील त्यावेळी महार समाजाची लोकं होती असं देखील त्यांनी सांगितलं. आणि महार समाज हा जो होता हा अत्यंत महत्त्वाच्या पोस्टवरती पदावरती त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळामध्ये होता असं बोलताना ते दिसत आहे. आणि त्यामुळे त्यांचा तो व्हिडिओ आता सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. अनेक जणांकडून त्यांचा तो व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर केला जात आहे. तर यावरती वेगवेगळ्या प्रतिक्रिया देखील आता सोशल मीडियावरती उमटताना दिसत आहे. तर नेमकं देवेंद्र फडणवीस काय म्हणाले आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
भारतीय सैन्य दलातील महार रेजिमेंट शौर्य पुरस्कार प्राप्त सैनिकांच्या या गौरव समारंभामध्ये मंचावर उपस्थित केंद्रीय मंत्री आदरणीय रामदास आठवलेजी, केंद्रीय रक्षा राज्यमंत्री सन्माननीय सुभाष भामरेजी, माझे सहकारी आणि ज्यांनी या आयोजनात महत्त्वाची भूमिका निभावली ते राजकुमार बडोलेजी, संभाजी पाटील निलंगेकरजी, दिलीप कांबळेजी, भाई गिरकर, राज पुरोहित, राहुल नार्वेकर, महार रेजिमेंटचे प्रमुख ब्रिगेडियर अजित वाजपेयीजी, या ठिकाणी विशेषत्वाने उपस्थित major general Sudhakarji, major general Binoy Punenji, major general Manoj Oakji, brigadier Mohan Nikamji, Shri Dinesh Waghmare, Shri Milind Sambharkar, Shri Kailash Kanse, मंचासीन सर्व महानुभाव ज्यांना शौर्य पुरस्कार प्राप्त झाला अशा सर्व वीर सैनिकांचे कुटुंबीय या ठिकाणी उपस्थित, भारतीय सैन्यातील आजी माजी सैनिक आणि अधिकारी आणि या अत्यंत महत्त्वाच्या सोहळ्याला या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज आपल्या सर्वांकरताच अत्यंत गौरवाचा दिवस आहे.
की भारताच्या इतिहासामध्ये ज्या महार रेजिमेंटने प्रचंड मोठी शौर्याची कामगिरी केली, त्या रेजिमेंटच्या शौर्य पुरस्कार प्राप्त सैनिकांचा गौरव, त्यांच्या कुटुंबियांचा गौरव आज या ठिकाणी करण्याची संधी महाराष्ट्र सरकारला मिळाली. खरं तर एक मोठा इतिहास या रेजिमेंटचा देखील राहिलेला आहे. विशेषतः आपण जर बघितलं तर अतिशय प्राचीन काळापासनं आणि विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासनं आमच्या महार समाजाच्या शौर्यगाथा या आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी अत्यंत महत्त्वाच्या पदांवर आमच्या संपूर्ण त्यावेळच्या महार समाजाच्या सैनिकांना वेगवेगळ्या जबाबदाऱ्या दिलेल्या आपण सगळ्यांनी बघितल्या. आणि शिवाजी महाराजांचे किल्ले असतील, संभाजी महाराजांचे किल्ले असतील, या किल्ल्यांच्या संरक्षणाची जबाबदारी ही खूप मोठ्या प्रमाणात आमच्या महार सैनिकांवर त्या काळामध्ये होती. रायगड किल्ल्याचे किल्लेदार जे ज्यांना शैनाक महार या नावानं ओळखलं जायचं, यांची देखील एक प्रचंड वीरगाथा ही आपल्या सर्वांना त्या ठिकाणी ज्ञात आहे. त्याचप्रमाणे रोहिडा किल्ल्याची जबाबदारी असलेले कालनाक महार व सोनकर महार यांची देखील एक अत्यंत मोठी गाथा ही आपण सगळ्यांनी अनेक वर्षापर्यंत पाहिलेली आहे. संभाजी राजांना बुऱ्हाणपुरामध्ये ज्यावेळेस शत्रूंनी घेरलं त्यावेळी पंचवीस सैनिक केवळ महार त्या समाजाचे त्या ठिकाणी गेले आणि ज्या प्रकारे त्यांनी संपूर्ण महाराजांना संरक्षण दिलं आणि त्या ठिकाणचं सैन्य कापून काढलं, याची देखील एक फार मोठी शौर्यगाथा ही आपण सगळ्यांनी या ठिकाणी बघितलेली आहे. आणि म्हणून आपण जर बघितलं तर मोगलांच्या नाकात दम आणणारे नागेवाडीचे महार आणि मौजे वेलंगचे सिद्धनाक महार यांचा देखील एक अत्यंत गौरवशाली इतिहास हा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाला आहे. खर्ड्याची लढाई असो, भीमा कोरेगावची लढाई असो, एक प्रचंड मोठं शौर्य हे सैनिकांनी त्या ठिकाणी केल्याचं आपण इतिहासामध्ये सातत्याने पाहतो. आणि अशाच या सगळ्या सैनिकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी ही महार रेजिमेंट ज्यावेळेस तयार झाली आणि अतिशय मोठं शौर्य महार रेजिमेंटने त्या काळामध्ये गाजवलं. दुर्दैवाने ही रेजिमेंट बंद झाल्यानंतर पुन्हा एकदा ज्यावेळेस पहिलं महायुद्ध हे सुरू झालं त्यावेळी ब्रिटिशांना पुन्हा एकदा सैनिकांची आवश्यकता होती, शूरवीरांची आवश्यकता होती आणि म्हणून एकोणीसशे सतरा साली पुन्हा या रेजिमेंटला पुनरुज्जीवित करण्यात आलं. परंतु दुर्दैवाने लढाई संपल्यानंतर इतकं अतुलनीय शौर्य ज्या रेजिमेंटनी गाजवलं, लढाई संपल्यानंतर पुन्हा एकदा त्या रेजिमेंटला एक प्रकारे बंद करण्याचं काम करण्यात आलं. मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे एक्केचाळीस साली पुन्हा एकदा पुढाकार घेतला आणि इंग्रजांच्या समोर या महार रेजिमेंटच्या शौर्याची गाथा मांडली आणि इंग्रजांना लक्षात आणून दिलं की ज्या ज्यावेळी आवश्यकता पडली त्या त्यावेळी या महार रेजिमेंटने इतकं अतुलनीय शौर्य दाखवलं आहे आणि इंग्रजांना जे काही विजय प्राप्त झाले किंवा इंग्रजांना वेगवेगळ्या मग पहिलं महायुद्ध असेल किंवा दुसऱ्या महायुद्धाची सुरुवात असेल, या सगळ्या याच्यात या हे जे काही आमचे त्या ठिकाणी महार रेजिमेंटचे सैनिक आणि अधिकारी आहेत यांच्यामुळेच खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी तग धरता आला आणि विजय प्राप्त करता आला. आणि म्हणून पुन्हा पुन्हा जुन्या स्वरूपामध्ये ही रेजिमेंट सुरू झाली पाहिजे अशा प्रकारचा आग्रह हा त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धरला आणि एकोणीसशे एक्केचाळीस साली महार रेजिमेंटची पुनर्स्थापना ही खऱ्या अर्थानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रयत्नांमुळेच या ठिकाणी झाली आणि त्यानंतरची सगळी शौर्यगाथा ही आपण या ठिकाणी बघितली आहे. लढाई कुठली असो त्या लढाईमध्ये ज्या प्रकारचं अतुलनीय शौर्य हे आमच्या महार रेजिमेंटने दाखवलंय, आपण बघितलं नऊ युद्धक्षेत्र सन्मान, बारा रणक्षेत्र सन्मान, एक परमवीर चक्र, एक अशोक चक्र, नऊ परमविशिष्ट सेना पदक, चार महावीर चक्र, चार कीर्ती चक्र, एक पद्मश्री, तीन उत्तम युद्ध सेवा पदक, सोळा अतिविशिष्ट सेवा पदक, तीस वीरचक्र, एकोणचाळीस शौर्य चक्र आणि दोनशे वीस सेना मेडल असा प्रचंड मोठा शौर्याचा आलेख हा या आमच्या महार रेजिमेंटने खऱ्या अर्थानं या देशामध्ये उभा केलाय. आणि म्हणून या अशा आमच्या महार रेजिमेंटच्या शूर सैनिकांचा या ठिकाणी सत्कार व्हावा आणि या ठिकाणी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने पुन्हा एकदा त्यांच्या शौर्याची गाथा ही संपूर्ण भारतासमोर यावी आणि त्यातनं अनेकांना प्रेरणा मिळावी या दृष्टीनं खऱ्या अर्थानं आजचा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. भारताच्या परंपरेमध्ये दोनच गोष्टींना आपण महत्त्व दिलंय, एक शौर्याला आणि दुसरं त्यागाला. शौर्य आणि त्याग या दोन गोष्टीच्या आधारावर आपला इतिहास उभा आहे आणि त्यामुळे जो समाज आपल्या शूरवीरांना विसरतो, जो आपल्या सैनिकांना विसरतो, मातृभूमीकरता बलिदान देणाऱ्यांना जो विसरतो, त्याला वर्तमान तर असतं पण त्याला भविष्य नसतं. आणि म्हणून भारताच्या भविष्याकरता अशा प्रकारची आठवण करणं आणि आपल्या सैनिकांचा सन्मान करणं हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. आणि म्हणूनच महाराष्ट्र सरकारनं आजचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. आमचा सामाजिक न्याय विभाग, त्याचे मंत्री, राज्यमंत्री, बार्टी या सगळ्यांचं अतिशय मनपूर्वक मी अभिनंदन करतो की हा एक महत्त्वाचा सोहळा आज या ठिकाणी आयोजित झालाय. आणि यातनं मगाशी रक्षा राज्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे या शौर्याच्या गाथा पाहिल्यानंतर ज्या प्रकारे त्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही रेजिमेंट पुन्हा निर्मित केल्यानंतर संपूर्ण समाजातल्या तरुणाईला आव्हान केलं होतं की देशाच्या संरक्षणाकरता आपण सैन्यामध्ये, सैन्य दलामध्ये सामील व्हा. आज अशा प्रकारचा कार्यक्रम आणि या गौरवाच्या गाथा पाहिल्यानंतर मला विश्वास आहे की आमची जी तरुणाई आहे या तरुणाईला निश्चितपणे प्रेरणा मिळेल आणि ते प्रेरणा मिळून आमची तरुणाई सैन्य दलाकडे आकृष्ट होईल. खरं म्हणजे राज्य सरकारने देखील आमच्या सैन्य दलाकरता अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. विशेषतः सीमेवर आमचे जे सैनिक त्या ठिकाणी धारातीर्थी पडतात, देशाकरता बलिदान देतात, दुर्दैवाने खरं तर त्यांच्या जीवाचं मोल हे आम्ही कधीही कुठल्याही मदतीनं करू शकत नाही. पण महाराष्ट्रामध्ये आमचं सरकार येतपर्यंत धारातीर्थी पडलेल्या सैनिकाच्या कुटुंबाला केवळ पाच लाख रुपये दिले जायचे. आम्ही ते पाच लाख रुपयावरनं पंचवीस लाख रुपये आता वाढवले आहेत आणि आम्ही धारातीर्थी पडलेल्या सैनिकांना त्या ठिकाणी पंचवीस लाख रुपये हे त्यांच्या कुटुंबाकरता देतो. त्यांच्या कुटुंबाला उदरनिर्वाह चालवण्याकरता जमीन देण्याचा निर्णय आपण घेतला आणि आता मोठ्या प्रमाणात त्याची देखील सुरुवात आपण केलेली आहे. आणि एवढंच नाही तर अनेक वेळा आपले महत्त्वाचे कार्यक्रम असतात, पंधरा ऑगस्टचा कार्यक्रम, सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम, महाराष्ट्र दिनाचा कार्यक्रम, आम्ही नियम केलाय आणि सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलंय की सन्मानपूर्वक शहीद सैनिकांच्या घरी जाऊन या प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्यांच्या कुटुंबाला त्या ठिकाणी आमंत्रित करा, कारण आम्ही भारताचा तिरंगा झेंडा या दिवशी सन्मानानं फडकवतो तो त्यांच्या बलिदानामुळे फडकवतो आणि म्हणून अशा सर्व बलिदानी सैनिकांची आठवण ही आम्ही ठेवलीच पाहिजे. आणि त्यानिमित्ताने मी एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो, आमचे सैनिक असतील, आमचे माजी सैनिक असतील, माजी सैनिकांचं कल्याण असेल, याकरता जे जे काही राज्य शासनाला करता येईल ते करणं हे आमचं कर्तव्य असं आम्ही समजतो आणि त्याकरता महाराष्ट्र सरकार कधी मागे पाहणार नाही. किंबहुना सातत्याने वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आमच्या लक्षात आणून दिल्या जातात, त्या गोष्टींना कशा प्रकारे आपल्याला त्याची पूर्तता करता येईल, आज देखील काही निवेदनं मला मिळाली आहेत. मी आश्वस्त करू इच्छितो की त्या निवेदनांचा देखील योग्य विचार आम्ही करू आणि आमच्या सैनिकांकरता आणि माजी सैनिकांकरता मोठ्या प्रमाणात कार्य करण्याचा प्रयत्न आम्ही करू. शेवटी आज आमच्या सीमेचं ज्या प्रकारे ते रक्षण करतायत, आज भारताच्या आमच्या सैन्य दलाने हे दाखवून दिलं आहे की भारत हा काही कमजोर देश नाही आहे, हा मजबूत देश आहे. या देशाकडे कोणी वाकडी नजर करू शकत नाही आणि वाकडी नजर केली तर आमच्या सैनिकांची एवढी ताकद आहे की ही वाकडी नजर त्याच ठिकाणी मोडून परत पाठवण्याचं काम हे आमचं सैन्य दल आज करताय. आणि म्हणून अशा या सैन्य दलाचा गौरव आणि त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणं, त्यांना आभार मानणं, त्यांना धन्यवाद देणं, कारण शेवटी मगाशी सांगितलंय खरं आहे, की त्यांचा देखील परिवार आहे, घर आहे, पण घर परिवार संसार सोडून आमच्याकरता ते लढतात, आमच्याकरता ते धारातीर्थी पडतात आणि म्हणून त्यांचं कुटुंब म्हणून आम्हाला सगळ्यांना काम केलं पाहिजे. त्यांचं कुटुंब म्हणून त्यांच्या कुटुंबाच्या पाठीशी आम्हाला सगळ्यांना उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणून या निमित्ताने मी एवढंच आश्वस्त करू इच्छितो, सरकार या संदर्भात निश्चितपणे पाठीशी राहील. या निमित्ताने मी या ठिकाणी ब्रिगेडियर वाजपेयीजी यांना ही देखील विनंती करतो की महार रेजिमेंटचा एक मोठा या ठिकाणी इतिहास आहे. आपण तर सैन्य दल म्हणून या इतिहासाचं संपूर्ण त्या ठिकाणी संयोजन करण्याचा प्रयत्न करता. आमच्या आर्मीमध्ये किंवा आमच्या सैन्य दलामध्ये इतिहासाचं डॉक्युमेंटेशन होतं, ऐतिहासिक घटना त्या ठिकाणी आपण ठेवलेल्या असतात. पण महाराष्ट्र सरकारच्या वतीनं मी आपल्यासमोर प्रस्ताव ठेवतो की महार रेजिमेंटचा हा जो काही गौरवशाली इतिहास आहे याचं महाराष्ट्रामध्ये एक अत्यंत गौरवशाली अशा प्रकारचं जर आपल्याला म्युझियम तयार करता येईल, स्मारक तयार करता येईल, याच्या इतिहासाचं एक डॉक्युमेंटेशन आपल्याला त्या ठिकाणी जर तयार करता येईल तर त्याकरता आपण आम्हाला सहकार्य करा. महाराष्ट्र सरकार त्यात पुढाकार घेईल आणि ही शौर्याची गाथा पुढच्या पिढीपर्यंत पोचली पाहिजे आणि पुढच्या पिढीला देखील त्यातनं प्रचंड मोठं अशा प्रकारचं प्रेरणा मिळाली पाहिजे. या दृष्टीने आपण सगळे मिळून प्रयत्न करू. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं अतिशय मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. बडोलेजींचं देखील अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो. सातत्याने त्यांनी पुढाकार घेऊन बडोलेजींनी या ठिकाणी भीमा कोरेगावमध्ये देखील ज्या स्तंभाचं चिन्ह आज आपल्या सगळ्यांच्या छातीवर, आपल्या कॅपवर त्या ठिकाणी अंकित आहे, त्या स्तंभाच्या तिथलं अतिक्रमण काढून आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या व्यवस्था करण्याचा एक मोठा प्रयत्न हा त्यांनी त्या ठिकाणी केला. त्याबद्दल त्यांचं देखील अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि आम्ही सगळे मिळून या आपल्या सैन्य दलाच्या आणि महार रेजिमेंटच्या पाठीशी अतिशय भक्कमपणे उभे राहू आणि सातत्याने त्यांचा असाच सन्मान होत राहील हा विश्वास व्यक्त करून मी माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय भारत, भारत माता की जय.